नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Online Abhyas Point मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे marathi vyakaran. यामध्ये पाहणार आहे आपण marathi Vakprachar. या व्हिडिओमध्ये आपण वाक्प्रचारचे टॉप 50 घेणार आहे. 50 वाक्प्रचार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. महत्त्वाचे असे प्रश्न घेतले आहेत या व्हिडिओमध्ये, जे की येणाऱ्या सर्व सरळ सेवा एक्झामसाठी महत्त्वाचे असतील. नोंदणी मुद्रांक असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, कोर्ट भरती, mahatransco भरती आणि येणारी नगर परिषद भरती असेल, इतर सरळ सेवा भरतीसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर पहिला आहे पायरीने राहणे, म्हणजेच योग्यतेप्रमाणे राहणे. दुसरा वाक्प्रचार आहे मनात मांडे खाणे, व्यर्थ मनोराज्य करणे. मूग गिळून बसणे म्हणजेच गप्प बसणे. योगक्षेम चालविणे म्हणजे संसाराची व्यवस्था पाहणे. त्यानंतर आहे नाकी नऊ येणे म्हणजेच अतिशय त्रासून जाणे. बेलभंडारा उचलणे, शपथ घेणे. हाताचा मळ असणे, सहज शक्य असणे. ओटीत घालणे म्हणजेच सांभाळायला देणे. या व्हिडिओमध्ये 50 वाक्प्रचार पाहणार आहे आपण. यानंतरसुद्धा असेच वाक्प्रचारावरती व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे तुमच्यापर्यंत व्हिडिओ हे येत राहतील. त्यानंतर आहे जोपासना करणे म्हणजेच संगोपन करणे. अंग चोरणे, कामात कुचराई करणे. खडे फोडणे म्हणजेच दोष देणे. नीळ नासणे, खोटी बातमी पसरणे. इथं नीळ नासणे असणार आहे. नीळ नासणे म्हणजेच खोटी बातमी पसरणे. त्यानंतर आहे गमजे चालविणे म्हणजेच मर्यादा सोडून वर्तन करणे.
इथं असणार आहे पेढे चारणे म्हणजेच फसवणूक करणे, पेढे चारणे. त्यानंतर आहे कपिला षष्टीचा योग म्हणजेच दुर्मिळ योग. अक्काबाईचा फेरा येणे म्हणजेच गरिबी येणे. त्यानंतर आहे गाशा गुंडाळणे म्हणजेच निघून जाणे. दत्त म्हणून उभे राहणे, आकस्मिकपणे उभे राहणे. अंग धरणे म्हणजेच गुटगुटीत होणे. उखड पांढरे होणे म्हणजेच वैभव प्राप्त होणे. त्यानंतर आहे चव्हाट्यावर आणणे म्हणजेच गोष्टी उघडकीस आणणे. अत्तराचे दिवे लावणे, पैशाची उधळपट्टी करणे. चलबिचल होणे म्हणजेच अस्वस्थ होणे. डोके खर्च करणे म्हणजेच विचार करणे. त्यानंतर आहे भंडारा उधळणे, स्तुती करणे. हिंगाचा खडा म्हणजेच त्रास देणारा मनुष्य. केसाने गळा कापणे म्हणजेच विश्वासघात करणे. तोंडात तीळ न भिजणे म्हणजेच गुप्त गोष्ट प्रकट करणे. त्यानंतर आहे बोटे मोडणे, व्यर्थ चरफडणे. अंग काढून घेणे, संबंध तोडणे. प्राणावर उदार होणे म्हणजेच प्राणाची पर्वा न करणे. कांगावा करणे, आरडाओरड करून सांगणे. त्यानंतर आहे कानात मंत्र सांगणे म्हणजेच गुपित सांगणे. फरशा पाडणे म्हणजेच संपविणे. मेतकूट जाणे, दृढ मैत्री होणे. पाण्यात पाहणे म्हणजेच वैर करणे. त्यानंतर आहे अंगावर शेकणे म्हणजेच नुकसान सहन करणे. कच्छपी लावणे, पिच्छा पुरविणे. मनगटावर केस येणे, हातातील जोर कमी होणे. दाती तृण धरणे म्हणजे शरणागती पत्कारणे.
त्यानंतर आहे हात ओले होणे म्हणजेच भरपूर पैसा मिळणे. वाळीत टाकणे म्हणजेच बहिष्कृत करणे. डाळ न शिजणे, काहीच न चालणे. कणिक तिंबणे म्हणजेच मार देणे. या चॅनलवर आपण marathi samanarthi shabd टॉप 100 क्वेश्चन टाकलेले आहेत. तसेच विरुद्धार्थी शब्द पण 100 प्रश्नाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, येणाऱ्या एक्झामसाठी ते पण महत्त्वाचे असणार आहेत. त्यानंतर पाहू उचलबांगडी करणे, कामावरून काढून टाकणे. डोळे उघडणे, खरी परिस्थिती माहीत होणे. धूळ चारणे म्हणजेच पराभव करणे. अव्हेरणे म्हणजेच नाकारणे. त्यानंतर आहे अनुग्रह करणे म्हणजेच कृपा करणे. अकसारणे म्हणजेच प्रसिद्ध होणे. तर या व्हिडिओमध्ये बघितले आपण 50 वाक्प्रचार. वाक्प्रचारावर अजून पण व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.